तथागत गौतम बुद्ध, राजा प्रियदर्शी सम्राट Ashok, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासंस्थापक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीसला लिंब तालुका सातारा जिल जिल्हा सातारा या गावचे रहिवासी विश्वमान सोमनाथ एकनाथ भोसले व त्यांच्या पत्नी उपासिका निशा सोमनाथ भोसले यांनी आपल्या वास्तूचा गृहप्रवेशाचा कार्यक्रम बौद्ध धम्म पद्धतीने संपन्न केला.
पहिले आदर्श शाक्यमुनी तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांची आपण या भोसले परिवाराच्या वतीने व नातेवाईकांच्या वतीने आपण स्तुती सुमनाने पूजा करत आहोत. बुद्ध पूजा. सर्वांनी हात जोडायचा. वनगंधं गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्य श्रीपाद सरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमनयनं पुहेन मेते लभामि मोक्षं पुष्पं मिला.
यावेळेस उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका अध्यक्ष बौद्धाचे संतोष खरात, तसेच भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव बौद्धाचार्य दशरथ कांबळे ह्यावेळेस यावेळेस विधी संकलनासाठी उपस्थित होते. यावेळेस कार्यक्रमाला सर्व नातेवाईक, बौद्धाचार्य मंडळ लिंब हे सर्वजण या कुटुंबाला शुभेच्छा देण्यासाठी यावेळेस उपस्थित होते. यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे जावली तालुका अध्यक्ष बोलले की ज्यावेळेस गृहप्रवेश कार्यक्रमाचे आयोजन करत असाल त्यावेळेस आपण सर्वांनी आपले आदर्श तथागत गौतम बुद्ध यांची मूर्तीची प्रतिष्ठापना करणं ही काळाची गरज आहे.
आपल्या सर्वांचे मित्र आदर्श भारतीय संविधानाचे निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आपण या भोसले परिवाराच्या वतीने स्तुती करत आहोत.
त्यामुळे सर्व घराघरामध्ये बौद्ध धम्म हा पोहोचला जाईल व कोणत्याही प्रकारे या वास्तूमध्ये कर्मकांड व अंधश्रद्धा होणे होणार नाही याची आपण सर्वांनी दक्षता घ्यायची, असे आवाहन संतोष खरात यांनी केले.
नमस्कार. उजवी हात जोडा. सकल विद्या विदुरयानं देवरूपं सुजीव निमल चक्षु गभीरघोष गौरवर्णं सुखाय अभय चित्त निभयकांब सुरधम्मं सुपेम विरतरज्जन सुजनेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि.
यावेळेस दशरथ कांबळे बोलले की सातारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण घराघरामध्ये बौद्ध धम्म हा जागृत करण्याचं काम आम्ही हा संकल्पनेच्या माध्यमातून करत आहोत. प्रत्येक गृहप्रवेशा दिवशी बुद्ध मूर्तीची स्थापना करणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये तरुण पिढी व मुलं मुली ही चांगल्या प्रकारे धम्म जाणून आपल्या बाबासाहेबांचे विचार व बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे आपले आचरण करतील व पंचशिलाचे पालन करून आपलं कुटुंब योग्यरित्या योग्य वाटचाल करतील, हेच यावेळेस सांगण्याचे हेतूने दशरथ कांबळे यांनी या कुटुंबाला भरघोस अशा शुभेच्छा दिल्या आणि या प्रकारे हा गृहप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला.
दिव्य बलरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा दुर्जन उद्धार भगवंत आमुचा खरा भक्त ताजा चौदार संगरी शस्त्रधरी चाकरी थापला अरी उरी रौद्र रूपा मुक्ती पद कोणता जीर्ण स्मृती जायला उजायला अगतिका मार्ग साजा राष्ट्र घटनाकृती शोभते भारती महामानव पूर्ती सार्थ संज्ञ शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा.
जय भीम.
उठा तुम्ही, फुलं घ्या सर्वांनी.
बाबासाहेब.
परत घे. आणखी परत
परित्राण पहिली परित्राण पहिली.
हात जोडा सगळ्यांनी.
या परिवाराच्या नवीन वस्तूमध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य व्यवस्थित आणि चांगले राहण्यासाठी तथागतांनी जे परित्राण पाठ आपणास दिलेले आहे ते मी बोलत आहोत. विपत्ती पटिवियाय सब संपत्ती सिद्धिया सब रोगा विनाशाय भवे दीर्घायुदायक सब दुःखा विनाशाय भवे निब्बा ब्रह्माच देवा गुणगण गहन व्यावता सब काल एते अयोध्य देवावर कनकमेय मेरु राजे वसंतो संतो संतो सहेंतु मुनिवर वचन सेतु मग्ग सुमग्ग सभ्यसु चक्रवालेसु यक्का देवाच ब्रह्मणो यह अमेयी कत्तं पुय्यं सब संपत्ति साधक सवेत्वो अनुमोदित्वा समग्गा शासनरता पमादरहिता होन्तु हरकतो विशेषतो शासनस्य लोकच उडितु भवतु सब्बदा शासनपि लोकच देवा रक्षन्तु सब्बदा सद्दी सुखी होन्तु सद्दी परिवार अत्तनो अनिद्या सुमना होन्तु स सब्बियातिमि राजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अग्रिंगतो वा उदकतो वा पिशाचतो वा खानुकतो वा कनकटतो वा नक्कतो वा जनपद रोगतो वा असद्धम्मतो वा असंडित्तो वा अस्स पुरिसतो वा चंडहत्ती अस्स मिगगोन कुकुराही विशिक्क महिषादिप्प अस्सतरस्य नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्रवतो वा सभ्ये आरोग्य हेतु. साधु साधु साधु. संकल्प. इमाय धम्मानुधम्मपटपत्तिया बुद्धं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटपत्तिया धम्मं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटपत्तिया संघं पूजयेमि. अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा मरणमा परमिस्सामि. इमाय पुय्यकामेन मामे बाल समागनो संत समागन होतु याव निब्बान पत्तिया देव वसुत्तु कालेन सहस संपत्ति सिद्धिया पितो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको.
स
साधु साधु साधु.
दोघांनी दोघांनी फोटो टाकायचं, दोघांनी टाकायचं.
ठीक आहे, सर्वांनी हात जोडा आपण. एवमे सूत एक समय भगवान सावंत विनेते जेतवने अनाथ पिंडकस्य आरामे हत्तको अयतरा देवता अभिकंताय रत्तिया वाचा एतं मंगलम उत्तमं माता पितु उपट्ठान पुत्र दारस्य साधु साधू. कुटुंबातली एक वयस्कर कोण असेल उठा, मामावर तुम्ही उठा, या हात ठेवा डोक्यावर यांच्या.
पाठीमागं उभं राहा, थोडं मागं सरा.
आपण सर्व नातेवाईक
तुम्ही पण उभं राहा.
हा का झोपली नाही?
या
दोघं उभं राहा. त्यांची मम्मी ना,
आयुष्यमान सोमनाथ भोसले व आयुष्यमानिनी निशा भोसले यांनी आपल्या स्वकष्टातून जी वास्तू बांधली आहे, या वास्तूमध्ये त्यांना पुढील आयुष्यामध्ये सुख समृद्धी.
तुम्ही पण या. दीर्घ उभं राहा नाहीतर बसा.
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं. मग आणा की मग मग नाही आणलं, मग नाही आणला यांनी.
काय
थांबा, एकी जाऊ का मग आता
तांब्याने एक कपडा एक घ्या त्यांना पाय पुसून.
दोस्त उभे त्या मी दोघांचा पाय विचारतो. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दे दे, अजून दे एक.
पाणी ठेवलं होतं ना बालदीत?
तिथे बादली आहे की.
ठेवलं की बादले की ठेवलं की मी. मामी कुठे बसले?
हा का काय?
मामीना बोलव की, बोलवते ना त्यांच्या हस्तेच आपण का पाहिजे दोघींनी. आणि मामी हे पहा,
सर्वांनी नका धरू म्हणा, तुम्ही फक्त आत या.
या पुढे ताट घे. तर मागं ठेवलं. अण्णांना घ्या इकडे, मामींना बोलवा.
या.
तुम्ही साथ
थांब मोठे, थांब जरा, त्यांना माग सारखं त्यांच्या मागे या की तुम्ही.
थांबा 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 थांबा, पहिली मूर्ती येईल नंतर येणार तुम्ही.
नाही, मूर्ती संधी आज जाऊ.
हो संतीच की, पण ते पहिलं लावा खाली जरा. ते पेटवा दोन्ही मेणबत्ती.
ए, जा, चलो. मग तो आत नको.
त्यांना द्या की, त्यांना द्या. तेव्हा तिथं दोन मेणबत्ती ती पेटवा.
बोलू घ्या
महिलांनी आता ना ही बघा
मामा तिकडे.
द्या म्हणे परत.
आपण सर्वजण नातेवाईक बोलले मंडळी, आज आपण सर्वजण या गृहप्रवेशानिमित्त उपस्थित आहोत. आपण सोमनाथ भोसले यांचे वडील आयुष्यमान एकनाथ भोसले व आई भोसले या दोघांच्या हस्ते आपण या वास्तूचा गृहप्रवेशाचा उद्घाटन समारंभ आपण संपन्न.
फुलं ठेवा.
ए कैची घेतली ना?
हा, इथं कशी दिसत हा फुलं खाली होते, चौकट ठेवा.
फुल कुठं
काका काय काका वर जाऊन बसली.
मूर्ती झाला तुम्ही या मामी बाहेर तुम्ही
खाली वाकून जावा थोडं.
जा इथनं, इथनं जा, इथनं जा.
तिथं तिथं उभं राहा तिथं
खाली मेणबत्ती लावली.
दादा, इथं उभं राहा तुम्ही.
तिथं उभं राहा.
जरा फुलं दे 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 इकडे सर दर्शनी दे.
तेव्हा पुष्प आपण या गृहप्रवेशाच्या
बस.
मेणबत्ती बघा एकटा येताना.
ठीक आहे, सर्वांना आपण साखर द्यायची आहे. विशेष सर्वांना साखर वाढा. आपल्या कुटुंबातील मेंबरांना साखर वाढून सगळ्यांचं तोंड गोड करायचं आहे. सर्वांनी याच्यासाठी काय वाढवायचे आहे?
चौघांनीच घ्या. द्या काकांना, काकांना द्या की साखर द्या की काकांना थोडी.
सर्वांना टाळ्या त्यांच्यासाठी.
साखर टाका, सगळ्या एकमेकांना भरवा,
दादांना द्या, तुम्ही घ्या थोडी.
दोघांनी एकमेकांना द्या.
असू दे, काय नाही.
आपल्या वास्तूच्या गृहप्रवेशाच्या निमित्तानं आयुष्यमान एकनाथ भोसले साहेब आणि त्यांच्या पत्नी शांता भोसले या दोघांच्या हस्ते हा गृहप्रवेशाच्या निमित्त आपण आपण या गृहप्रवेशाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न करणार आहोत. आणि कैची द्या आणि हात असा जप करायचा आहे. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
थांबा एक मिनिट थांबा.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
इथं जागा थांबायचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
बसा सर्वांनी खाली, सर्वांनी खाली बसा. जिथं जागा भेटेल तिथं बसा. तुम्ही जरा पुढे सरकून बसा.
शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि. सोमनाथ भोसले आणि उपासिका निशा सोमनाथ भोसले यांनी आपल्या संपूर्ण आयुष्याच्या स्वखर्चातून आज या आपल्या जागेमध्ये इथं अत्यंत चांगल्या प्रकारे ही वास्तू बांधलेली आहे आणि या वास्तूमध्ये आपण सर्वजण आज त्यांच्या आग्रहास्तव आपण या गृहप्रवेशानिमित्त आपण उपस्थित झालात, त्याबद्दल या परिवाराच्या वतीने सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आमच्या बंधूंनी सांगितलं की आमचे त्यांचे दाजी म्हणजे आमचे मामा एकनाथ भोसले यांनी संपूर्ण आयुष्यभर कष्ट केलेलं आहे. शिक्षण केलं असलं तरी या लिंब गावामध्ये त्यांनी पहिल्यापासून कष्टातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि कुटुंबाची वाटचाल चांगल्या प्रकारे केली आहे. त्यांचे थोडे चिरंजीव हनुमान भोसले हे पण सध्याला इचलकरंजीमध्ये कामाला आहेत. त्यांनी सुद्धा पाहिलं आहे की आपल्या वडिलांचं कष्ट आयुष्यभर त्यांनी कष्टच करत आले आणि त्याच्यातून या दोन मुलांना आणि दोन मुलींना चांगल्या प्रकारची शिकवण दिली आणि विचार दिले आणि एकमेकामध्ये प्रेम निर्माण करण्याची ताकद आमच्या मामांनी सर्वांना दिलेली आहे. त्यामुळेच एवढा परिवार किंवा एवढा नातेवाईक या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत आणि हीच प्रेम ही भावना या वास्तूमध्ये या सर्वांनी ठेवली पाहिजे. जे आपण तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावरती आपण आज मूर्ती स्थापना केली तथागतांची, त्यांची शिकवण, त्यांचे विचार, त्यांचा धम्म या वास्तूमध्ये झाला पाहिजे. आज आपण बुद्ध मूर्ती इथे ठेवली, ही आपण एका ठिकाणी चांगल्या ठिकाणी तिचं ठेवण्याचा बंदोबस्त करा. त्या ठिकाणी दररोज सकाळी पूजन झालं पाहिजे. या वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा, कुठल्याही प्रकारचं कर्मकांड हे झालं नाही पाहिजे. ही दोघा या उभयतांनी ही दक्षता घेतली पाहिजे. आणि आपण जी नातेवाईक आपल्या घरापर्यंत आला, जे वारसरू एखाद्या घरामध्ये आला तर तो वारसरू आपल्या घरामधून पाणी न पिता गेला पाहिजे. हे प्रेम आपण दोघांनी सर्वांना दिलं पाहिजे. हे तुमचं प्रेम सर्वांना दिसणार आहे. आपण या वास्तूमध्ये आपल्या स्वखर्चातून बांधलेले हे जे घर आहे या घराचा विचार आणि तुमचा विचार जुळला पाहिजे. हे दरवाजे असतात, खिडक्या असतात, ते आपले सर्व कान, नाक, डोळे सगळं असतं. दरवाजातून आपण एखादी एंट्री करतो तेव्हा आपण विचार करत नाही की बाहेर कोणी आत कोणी, आपण दिसत नाही बाहेरचं कोण, परंतु आत आल्यानंतर तो आपला ओळखीचा आहे की नाही हे आपण बघितलं पाहिजे. आणि त्या माणसाला पाहुणचार करून तो माणूस आपल्यातून आनंदाने बाहेर पडला पाहिजे. त्याचे विचार आपल्याबद्दल चांगले पाहिजे, आपले विचार त्याच्याबद्दल चांगले पाहिजे. हा बौद्ध धर्मामध्ये सांगितलं की एकमेकांना प्रेम द्या, एकमेकांच्या भावना जाणून घ्या.
आणि हेच आपण दोघांनी पाहिलं पाहिजे. आणि तथागत गौतम बुद्धाचा धम्म आपल्या कुटुंबामध्ये रुजला पाहिजे. आपल्या मुलांना सुद्धा शिकवण तीच दिली पाहिजे. तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवाचे विचार त्या तुमच्या मुलांपर्यंत पोहोचणे गरजेचं आहे. आपल्या मुलांना सर्वांना समजले पाहिजे की तथागत गौतम बुद्ध कोण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहे. या आता कार्यक्रमाला आम्ही बघत असतो, नेहमी महिलांची संख्या ही दहा पट जास्त असते, पुरुष ही कमी असतात पण महिला जास्त असतात. महिलांना सुद्धा सांगण्याची विनंती माझी की महिलांनी सुद्धा आपल्या कुटुंबामध्ये राहत असताना आपल्या मुलांना शिकवण योग्य प्रकारे दिली पाहिजे. आपली मुलं चांगल्या प्रकारे शिक्षणामध्ये अग्रेसर झाली पाहिजे. मुलांपर्यंत बाबासाहेबांचे विचार पोहोचवले पाहिजे, तथागतांची शिकवण पोहोचली पाहिजे, ही महिलांना सांगणं गरजेचं आहे. आता सध्याला महिला ह्या सक्षम होत चालत आहेत. आपल्या महिला घरात न बसता बाहेर काम करू लागल्या आहेत. आता कोण घरामध्ये चुली पुढे बसतं का? एखादी लग्न मुलगी ती बसते का जाऊन चुली पुढं? नाही, ती नवऱ्याला म्हणते मला कुठेतरी कामाला लावा. म्हणजे कामाला लावा म्हणजे ती चांगल्या योग्य दिशेने वाटचाल करते. आपल्या कुटुंबाला सांभाळायचं काम महिलेचं असतं आणि महिला यामध्ये सक्षम पाहिजे. माता रमाई, माता भीमाई या दोन मातांनी जे आपल्यासाठी आयुष्य वेचलं, जी कष्ट केलं, बाबासाहेबांना बाबासाहेब घडवले, या आपल्या सर्वांसाठी घडवलेलं आहे. त्याचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आणि या आता गृहप्रवेश निमित्त मी सर्वांना सांगतो की सोमनाथ भोसले आमच्या ह्या मामाचे चिरंजीव आहेत, ही आमची ताई आहे. दोघांना सुद्धा सांगू इच्छितो की आपण आपल्या या कुटुंबामध्ये सर्वांना प्रेम द्या, माया द्या.